ठाणेकरांनी शेवटच्या तासात वाढवला मतदानाचा जोर. ठाणे लोकसभा मतदारसंघात बावन्न पॉईंट शून्य नाईन टक्के मतदान झाले. सोमवारी रात्री उशिरा मिळालेल्या माहितीनुसार ठाणे लोकसभा मतदारसंघात शेवटच्या तासाभरात मतदारांनी भरघोस मतदान केले. एकूण बावन्न पॉईंट नऊ टक्के मतदान झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी मनीषा जायभाये धुळे यांनी दिली. ठाणे लोकसभा मतदारसंघात एकूण बावन्न पॉईंट नऊ टक्के मतदान झाले असून पुरुष मतदारांचे प्रमाण त्रेपन्न पॉईंट ट्वेंटी टू टक्के, महिला मतदारांचे प्रमाण पन्नास पॉईंट ऐंशी टक्के तर इतर मतदारांचे प्रमाण सतरा पॉईंट एकोणचाळीस टक्के इतके आहे. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात साठ साठ पॉईंट झिरो आठ, दोन हजार चौदामध्ये पन्नास पॉईंट एटी फाय, दोन हजार एकोणीसमध्ये forty nine point ninety five टक्के मतदान झाले होते. यंदा दोन टक्के मतदान वाढल्याचे दिसून आले आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील मीरा भाईंदर विधानसभा मतदारसंघात चार लाख सत्तावन्न हजार तीनशे एकोणसाठ मतदारांपैकी दोन लाख तेवीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव मतदारांनी मतदान केले. हे मतदान अठ्ठेचाळीस पॉईंट नाईंटी फाय टक्के एवढे आहे. ओवळा माजिवडा मतदारसंघात पाच लाख नऊ नऊ हजार दोनशे सत्तावीस मतदारांपैकी दोन लाख अठ्ठावन्न हजार दोनशे पंचावन्न मतदारांनी मतदान केले. कोपरी पाचपाखाडी मतदारसंघात तीन लाख अठ्ठावीस हजार चोपन्न मतदारांपैकी एक लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे बावीस मतदारांनी मतदान केले.